या अगोदरच्या तासामध्ये आपण संख्या व संख्येचे प्रकार पाहिलेले आहेत. या संख्येच्या प्रकारामध्ये नंबरला आपण जी संख्या पाहिलेली आहे ती म्हणजे नैसर्गिक संख्या पाहिलेली. आता बघा, नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर बघा 1, 2, 3, 4, 5 ते अनंत संख्या या ज्या संख्या आहेत यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. आता सर्वात लहान जी नैसर्गिक संख्या आहे ती आहे 1. ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे लहान. आणि सर्वात मोठी जी नैसर्गिक संख्या आहे ती आपल्याला सांगता येत नाही, मोठी सांगता येत नाही, सांगता येत नाही. त्याच्यानंतर बघा, यानंतर आपण काय शिकलो, आपण दुसरी जी संख्या होती ती शिकलो समसंख्या. समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 व 8 हे अंक असतात त्या संख्येला समसंख्या म्हणतात. त्यानंतर आपण विषम संख्या पाहिलेली आहे. विषम संख्या, विषम संख्या. आता विषम संख्या कोणती रे, तर समसंख्याचे जे अंक आहेत हे अंक सोडून जे एकक स्थानी येतात म्हणजेच या ठिकाणी 1 असेल, 3 असेल, 5 असेल, 7 असेल किंवा 9 असेल, हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी आहेत त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण विषम संख्या असं म्हणतो. त्यानंतर आपण सम आणि विषम संख्या यांचे काही नियम हे सुद्धा या ठिकाणी पाहिलेले आहेत. याच्या पुढील संख्यावर आधारित उदाहरणं कशा प्रकारे येतात हे आपण आजच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामधील पहिलं जे उदाहरण आहे हे सर्वात अगोदर आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर बघा, पहिलं उदाहरण काय आहे मित्रांनो, या ठिकाणी जे पहिलं उदाहरण आहे याच्यामध्ये काय दिलेलं आहे, तर 1, 8, 6, 4, 5 प्रत्येकी एकदाच अंक वापरून एकूण किती संख्या तयार होतील. बघा, आता या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. मग या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला 5 अंक दिलेले आहेत. मग 5 अंक असल्यामुळं सर्वात अगोदर आपल्याला 5 लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. बघा, 5 लिहून घेतलं, 5. त्याच्यानंतर उतरत्या क्रमाने प्रत्येक अंकाचा गुणाकार करायचा आहे. मग 5च्या अगोदरचा अंक कोणता असतो? 5 पेक्षा लहान किंवा 5च्या अगोदरचा अंक असतो 4, त्याच्या अगोदरचा 3 आणि त्याच्या अगोदरचा 2, त्याच्या अगोदर 1, अशा प्रकारे अंक असतात. म्हणजे 5 पासून उतरत्या क्रमानं सर्व अंक आपल्याला काय करायचे, लिहून घ्यायचे आणि त्याचा गुणाकार हा या ठिकाणी करायचा आहे. बघा 5 चौक आले 20, 20 त्रिक 60, 60, 60 दोन्ही 120 आणि 120 एक 120. म्हणजे या ठिकाणी जे अंक आहे या सर्व अंकाचा जर गुणाकार केला, सर्व संख्याचा जर गुणाकार केला तर तो किती येतो? 120 येतो. म्हणून याचं उत्तर 120 असणार आहे. आता या ठिकाणी बघा, कोणत्याही अंकांपासून संख्या तयार करत असताना आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायच्या. समजा एक अंकी संख्या आहे, तर बघा एक अंक आहे, अंक यापासून एकूण संख्या किती तयार होतात हे जर काढायचं झालं तर 1 गुणिले 1 बरोबर एकच संख्या तयार होते. त्याच्यानंतर दोन अंक दिलेले असतील आणि त्यापासून एकूण संख्या किती तयार होतात हे काढायचं झालं तर आपल्याला दोन अंक दिलेले आहेत म्हणून सर्वात अगोदर 2 घ्यायचं, त्याच्यानंतर उतरत्या क्रमानं ज्या संख्या येतात त्याचा गुणाकार करायचा. मग 2 गुणिले 1 म्हणजेच बे एक बे, म्हणजे दोन अंक जर असतील तर त्यापासून आपल्या दोन संख्या या ठिकाणी काय होणार आहेत, तयार होणार आहेत. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी 3 आहे आणि 4 अंकांपासून एकूण किती संख्या तयार होतील हे आपल्याला पाहायचं आहे. मग आता आपण या ठिकाणी संख्या तयार करून घेऊयात. बघा 34 आणि दुसरी संख्या आहे 43. आता या ठिकाणी 3 जरी अगोदर घेतलं तर वरची संख्या होणार आहे, 4 नंतर घेतलं तरी वरची संख्या होणार आहे. म्हणजे 43 आणि 34 या दोन संख्या काय झाल्या, या दोन अंकापासून तयार झाल्या. आता या ठिकाणी बघा 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्या पाहूयात. 3 अंकापासून एकूण किती संख्या तयार होतात? 3 अंकापासून तयार होणाऱ्या एकूण संख्या, तयार होणाऱ्या एकूण संख्या. मग आता 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्या कशा काढायच्या, तर सर्वात अगोदर 3 घ्यायचं, त्याच्यानंतर 2 घ्यायचं, गुणिले 1 घ्यायचा आणि या सर्वांचा काय करायचा आहे, आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग 3 दोन्ही 6, 6 1 6, म्हणजे 3 अंक जर असतील तर त्यापासून एकूण 6 संख्या या ठिकाणी तयार होतात. तर कशा तयार होतात बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण अंक घेऊन बघूयात. 3, 5 आणि 7 हे 3 अंक आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या 3 अंकापासून 3 अंकी किती संख्या तयार होतात, प्रत्येक अंक हा आपल्याला एकदा वापरायचा. मग या ठिकाणी बघा 357 झालं, त्यानंतर 375, त्यानंतर 735, 753, त्यानंतर 500, 37 आणि 573. आता या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या संख्या तयार होणार आहेत का? होत नाहीत. बघा मग किती संख्या तयार झाल्या? 1 2 3 4 5 आणि 6 संख्या तयार झाल्या. म्हणजे 3 अंकापासून किती संख्या तयार होतात मित्रांनो? तर या ठिकाणी 6 संख्या या तयार होत असतात. आता हा जो नियम आहे हा नियम जर या अंकामध्ये 0 हा अंक असेल तर मात्र या ज्या एकूण संख्या आहेत या कमी तयार होतात. हे कसं होतं हे आपण पुढील उदाहरणामध्ये पाहणार आहोत. तर बघा आता या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, 5 6 8 व 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त 4 अंकी संख्या किती? मग या ठिकाणी 4 अंकी संख्या विचारलेली आहेत मित्रांनो. मग 4 अंक दिलेले आहेत, त्याच्यासाठी काय करायचं तर सर्वात अगोदर 4 लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर 4 पेक्षा लहान अंक 3, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान 2, त्याच्यानंतर 1. मग या सर्वांचा काय करायचा तर या सर्वांचा गुणाकार करून घ्यायचा. मग 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24 आणि 24 1 24, म्हणजे या 4 अंकापासून एकूण किती संख्या तयार होतात तर 4 अंकापासून 24 संख्या या ठिकाणी तयार होत असतात. बघा तुम्हाला कितीही अंक देऊ द्या. आता या ठिकाणी बघा 2 5 8 9 7 हे किती अंक दिलेले आहेत रे? या ठिकाणी आपल्याला 1 2 3 4 5 अंक दिलेले आहेत. मग 5 अंक आहेत म्हणून या ठिकाणी सर्वात अगोदर 5 घ्यायचं, त्यानंतर 4 3 2 आणि 1 अशा प्रकारे उतरत्या क्रमानं संख्या घेऊन त्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणी गुणाकार केला, 5 चौक 20 झालं, गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, त्याच्यानंतर 20 त्रिक 60, 6 दोन्ही 12, म्हणजेच 120 या संख्या या ठिकाणी तयार होतात. म्हणजे 5 जर अंक असतील, 5 जर अंक असतील तर एकूण संख्या किती तयार होतात, एकूण 120 संख्या या तयार होत असतात. बघा 120 संख्या तयार होतात. ठीक आहे, होतं. समजलं का? अगदी सोपं आहे मित्रांनो. आता ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे अंक दिलेले आहेत आणि त्या अंकामध्ये 0 असेल अशा वेळेला एकूण संख्या कशा काढायच्या यासाठी आपण पुढील एक उदाहरण हे या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा आता या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, 0 0 1 2 आणि 3 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून पुनरावृत्ती न करता तयार होणाऱ्या जास्तीत जास्त 4 अंकी एकूण संख्या किती. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, 4 अंक दिलेले आहेत, परंतु हे जर अंक बघितलं तर याच्यामध्ये कोणकोणते अंक आहेत, 0 आहे, 1 आहे, 2 आहे आणि 3 आहे. हे 4 अंक या ठिकाणी दिलेले आहेत आणि या 4 अंकामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी 0 दिलेला आहे. मग ज्या ज्या वेळेला दिलेल्या अंकामध्ये 0 असेल त्यावेळेला काय करायचं, तर बघा या ठिकाणी 4 अंक आहेत म्हणून 4 पासून 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 अशा प्रकारे आपण या संख्या गुणाकाराच्या रूपामध्ये लिहून घेऊयात. त्याच्यानंतर 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 1 24, म्हणजे 4 अंक जर असतील तर एकूण संख्या किती तयार होतात, 24 तयार होतात. परंतु या 4 अंकामध्ये 0 हा एक अंक आहे, बरोबर आहे की नाही. मग आता 24 आहे म्हणजे प्रत्येक अंकापासून आपल्याला किती संख्या तयार होतील हे जर काढायचं म्हणलं तर काय करावं लागेल, या 24 ला भागिले 4 करावं लागेल. म्हणजे 4 1 4, 4 सक् 24, म्हणजे प्रत्येक अंकापासून 6 संख्या तयार होणार आहेत मित्रांनो. मग आता 1 पासून 6 संख्या तयार होतील, 2 पासून 6 संख्या तयार होतील, 3 पासून 6 संख्या तयार होतील आणि 0 या अंकापासून 6 संख्या तयार होतील. परंतु ज्या वेळेला आपण 0 हा 0 जो आहे हा संख्येच्या पुढे लिहू त्यावेळेला हा 0 मात्र याला किंमत नसते आणि ही संख्या 3च अंकी होते. म्हणून 0ने सुरुवात होणाऱ्या या ज्या 6 संख्या आहेत या 6 संख्या या 24 मधून काय कराव्या लागतील, या 24 मधून आपल्याला वजा कराव्या लागतील. मग 24 मधून जर 6 गेले तर खाली उरतात 18 आणि 18 संख्या या अंकांपासून काय होतील मग तयार होतील. बघा, कारण तुम्ही या ठिकाणी पाहिलं की 0 पासून सुरू होणार, जसं 0 123, 0 132. आता ही मला एक सांगा मित्रांनो, ही संख्या जी आहे ही 4 अंकी आहे का 3च अंकी होईल रे? हा 0 जर या 2च्या पुढे असता तर त्याला त्या किमतीमध्ये गणलं गेलं असतं, परंतु या संख्येच्या अगोदर 0 आल्यामुळे याला या संख्येमध्ये गणलं जात नाही, म्हणून ही संख्या जी आहे ही 3च अंकी तयार होते, 3च अंकी तयार होते. परंतु या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला 4 अंकी संख्या विचारलेली आहे, पण ही 3च होत आहे, म्हणून प्रत्येक अंकाने 6 संख्या तयार होतात, म्हणून 0ने 6 संख्या ज्या तयार होणार आहेत ह्या एकूण संख्येतून वजा केल्या खाली उरतात 18. बघा आता परत एकदा असंच एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात.
आता या ठिकाणी बघा मित्रांनो काय आहे, तर या ठिकाणी बघा 10625 प्रत्येकी अंक एकदाच अंक वापरून एकूण किती संख्या तयार होतील. बघा आता प्रत्येकी म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये तो अंक एकदाच वापरायचा आहे आणि किती संख्या तयार होतात ते आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघितलं तर 5 अंक दिसतात आपल्याला. मग या ठिकाणी आपण काय करावं लागेल, 5 अंकापासून किती संख्या तयार होतात, तर बघा 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. आता याचा गुणाकार करूयात, 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60 दोन्ही 120 आणि 120 एक 120 झाले. परंतु याच्यामध्ये अंक किती आहेत मित्रांनो, 5 अंक आहेत, म्हणून याला काय करायचं, डायरेक्ट 5 न भागून घ्यायचं. मग 5 एक 5, 5 दोन्ही 10 आणि 5 चौक 20, म्हणजे एका अंकापासून 24 संख्या तयार होत आहेत. म्हणून मग आता या ठिकाणी 0 0 पासून 24 संख्या तयार होतात. मग या 0 पासून तयार होणाऱ्या 24 संख्या आपल्याला वजा कराव्या लागतील. मग या ठिकाणी बघा 120 मधून 24 हे आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. आणि 24 वजा केल्यानंतर बघा 10 मधून 4 गेले राहिले 6, त्यानंतर 11 मधून 2 गेले राहिले 9, म्हणजे या ठिकाणी 96 संख्या या काय होणार आहेत, तयार होणार आहेत. आणि 96 हा पर्याय जो आहे हा पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, आता याच्या पुढचं एक उदाहरण पाहूयात मित्रांनो. हे उदाहरण काय आहे, तर बघा या ठिकाणी 1 9 6 2 5 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती, अशा प्रकारचा प्रश्न हा या ठिकाणी विचारलेला आहे. आणि अशा प्रकारचा प्रश्न असल्यानंतर आपल्याला फक्त एकच करायचं आहे, अगदी सोपं आहे. मोठ्यात मोठी संख्या या ठिकाणी विचारलेली आहे, म्हणून या अंकातील दिलेल्या अंकातील मोठा अंक कोणता आहे तो पाहायचा आणि बाकीचे सर्व अंक उतरत्या क्रमाने लावायचे. मग या ठिकाणी मोठा अंक कोणता आहे, 9 आहे, म्हणून या ठिकाणी आपण 9 लिहून घेतलं. त्याच्यानंतर राहिलेल्या अंकामध्ये 6 आहे, नंतर 5 आहे, नंतर 2 आहे आणि 1 आहे. म्हणजे दिलेले अंक आपण उतरत्या क्रमाने लावले की काय होतं, आपल्याला मोठ्यात मोठी संख्या ही या ठिकाणी मिळणार आहे. मग या ठिकाणी मोठ्यात मोठी संख्या कोणती मिळालेली आहे, तर 96,521 ही या ठिकाणी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या मिळालेली आहे. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात.
तर बघा आता या ठिकाणी काय आहे तर 10625 अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी व लहानात लहान 5 अंकी संख्येतील फरक या ठिकाणी विचारलेला आहे. मग काय करावं लागेल, आता या ठिकाणी बघा मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची हे आपल्याला सांगितलं आहे की दिलेल्या संख्येतील सर्वात मोठा अंक कोणता आहे, 6 आहे. मग या ठिकाणी 6 लिहून घेतलं आणि राहिलेले अंक जे आहेत ते उतरत्या क्रमाने लिहायचे. मग 6 झालं, त्याच्यानंतर 5 आहे, त्याच्यानंतर 2 आहे, त्याच्यानंतर 1 आणि 0 आहे. ठीक आहे, आता ही झाली 65,210 ही सर्वात मोठी संख्या या ठिकाणी झालेली आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, तर सर्वात लहान संख्या आपल्याला तयार करायची आहे. मग त्यामध्ये 0 हा अंक आहे. मग 0 असल्यानंतर काय करायचं, तर या अंकातील 0 सोडून दुसरा लहान अंक कोणता आहे, तर 1 आहे. बघा मग 1 अगोदर लिहून घ्यायचा, त्याच्यानंतर 0 घ्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं तर चढत्या क्रमाने राहिलेले अंक लिहून घ्यायचे. मग या ठिकाणी 2 आहे, 5 आहे आणि 6 आहे. बरोबर, अशा प्रकारे मोठी संख्या मिळाली, लहान संख्या मिळाली. आता याच्यामधून काय करायचं आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला वजा करायची. मग या ठिकाणी बघा 10 मधून 6 गेले, खाली उरले 4. त्यानंतर या ठिकाणी 0 आलं म्हणजे 10 मधून 5 गेले, खाली उरले 5. त्यानंतर या ठिकाणी 11 मधून 2 गेले, खाली उरले 9. त्यानंतर या ठिकाणी 4 4 आणि 6 मधून 1 गेले, उरले 5. म्हणजे या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते काय आलेलं आहे तर 54,954 हे याचं उत्तर आलेलं आहे. आणि हे उत्तर कुठं आहे तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी आपण संख्या जी आहे ते लिहून घेऊयात. मग या ठिकाणी बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आपण काय करणार आहोत तर 100 पर्यंतच्या या ज्या संख्या आहेत ह्या या ठिकाणी आपण लिहून घेणार आहोत बघा. आणि लिहून घेतल्यानंतर आपल्याला काही प्रश्नाची उत्तरं हे या ठिकाणी द्यायची आहेत. ठीक आहे, अगदी सोपं आहे मित्रांनो. 32 आता बघा या ठिकाणी आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी 100 पर्यंत उजळणी लिहून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर मित्रांनो या ठिकाणी एक अंकी ज्या संख्या आहे, एक अंकी लहानात लहान संख्या, एक अंकी लहानात लहान संख्या. आता बघा एक अंकी लहानात लहान संख्या जर आपण पाहिली तर या ठिकाणी आपल्याला काय दिसतं मित्रांनो, एक आहे, म्हणून या ठिकाणी एक ही एक अंकी लहानात लहान संख्या आहे. आणि याच्यामध्येच जर मोठी संख्या बघितली तर 9 ही संख्या आहे आणि 9 झाल्यानंतर 10 आहे, पण 10 मध्ये किती अंक आहेत, 1 आणि 2 हे 2 अंक आहेत, म्हणून एक अंकी मोठ्यात मोठी ही कोणती संख्या येणार आहे तर ही येणार आहे 9, ही मोठी संख्या येणार आहे बघा, ही मोठी आणि ही लहान, ठीक आहे, लहान. आता त्याच्यानंतर बघा दोन अंकी संख्या. आता या ठिकाणी आपण ही उजळणी पाहिली, उजळणी पाहिल्यानंतर दोन अंकी जो लहानात लहान अंक आहे किंवा लहानात लहान संख्या आहे ही या ठिकाणी 9 झाल्यानंतर 10, म्हणजे या ठिकाणाहून 2 अंक सुरुवात होतात, म्हणून या ठिकाणी 2 अंकी लहानात लहान संख्या ही 10 असणार आहे. आणि 2 अंकी सर्वात मोठी संख्या या ठिकाणी बघा 99 आहे, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे 99 ही 2 अंकी सर्वात मोठी संख्या ही या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो तीन अंकी, तीन अंकीमध्ये काय असणार आहे, आता या ठिकाणी बघा 3 अंकीमध्ये 100 आहे, म्हणून या ठिकाणी 100 आणि मोठी संख्या कोणती असणार आहे मग 999, कारण 999 झाल्यानंतर 1000 होतं आणि 1000 या अंकामध्ये 4 अंक आहेत. त्याच्यानंतर 4 अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे तर लहानात लहान 4 अंकी संख्या ही 1000 आहे आणि मोठ्यात मोठी संख्या ही 9999 99 ही मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या असणार आहे. त्याच्यानंतर 5 अंकी, 5 अंकी, मग 5 अंकीमध्ये 10,000, आणि या ठिकाणी 99,999 ही काय असणार आहे, ही 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या असणार आहे. मग याच्यावरून आपल्याला लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या ही आपल्याला समजली पाहिजे. ठीक आहे, आजच्या तासिकेमध्ये एवढंच घेऊयात. याच्या पुढच्या तासिकेमध्ये एकूण अंक दिल्यानंतर त्या होणाऱ्या ज्या काही संख्या आहेत त्या सर्व संख्येची बेरीज कशा प्रकारे करायची हे आपण पुढच्या.